सोलापुरात मन सुन्न करणारी घटना घडली आहे. अनैतिक संबंधाच्या संशयातून पतीने पत्नीचा झोपेतच डोक्यात दगड घालून खून केला. खून केल्यानंतर रात्रीच भीमा नदीकाठी पत्नीचा मृतदेह जाळून टाकला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव येथे ही मन सुन्न करणारी घटना घडली आहे. सोमवारी पहाटे 2:30 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात पतीसह त्याच्या भावाविरोधात खून आणि पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल झाला आहे. भाग्यश्री बसवराज कोळी, वयवर्ष 27 असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. मंद्रुप पोलिसांनी पती बसवराज अडव्यप्पा कोळी याच्या विरुद्ध खुनाचा, तर त्याचा भाऊ गजानन आडव्यप्पा कोळी आणि शिवानंद आडव्यप्पा कोळी, सर्व राहणारे तेलगाव, दक्षिण सोलापूर यांच्या विरुद्ध गुपचूप मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्यास मदत केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे सोलापूर जिल्हा हादरला आहे.